नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्राची अखंडता आणि एक भारत श्रेष्ठ भारतचा संकल्प आपल्या आयुष्यातून सार्थक करणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक परमपूज्य डॉक्टर मोहन भागवतजी यांना 75व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. ऊर्जा क्षेत्रात महाराष्ट्राची आणखीन एक उल्लेखनीय कामगिरी, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली माहिती.
माननीय खट्टर साहेबांच्या मिनिस्ट्रीने सगळ्या डिस्कॉम्सचं रेटिंग केलेलं आहे आणि देशामध्ये 100 पैकी 92 मार्क घेऊन ए रेटिंग घेत महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ही सुधारणा चालली आहे. अर्थात याचा अर्थ सगळं चांगलं आहे असं मी म्हणणार नाही. अजून जोपर्यंत इन्व्हेस्टमेंट होऊन इन्फ्रास्ट्रक्चर उभं होत नाही तोपर्यंत रिलायबल पॉवर हा जो आपला मुद्दा आहे तो आपण 100% पूर्ण झाला असं म्हणू शकत नाही. पण मी तुम्हाला हे आश्वासित करतो की टप्प्याटप्प्यानं येत्या 4 वर्षामध्ये हे इन्फ्रास्ट्रक्चर उभं होईल.
माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी NDAचे उपराष्ट्रपतीचे उमेदवार माननीय CP राधाकृष्णनजी यांचे केले अभिनंदन.
कालच झालेल्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने NDAचे उमेदवार म्हणून विजय झालेला आहे. त्यामुळे विजय कसा झाला याची चर्चा न करता विजय चांगल्या मताने झाला आहे याचा आनंद हा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा व्यक्त करतो आहे.
महायुती सरकारने महाराष्ट्राला पंप स्टोरेजचे केंद्र बनवण्याचा निर्णय घेतला आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नाशिक येथे एका कार्यक्रमात सांगितले.
कि हम लोगों ने महाराष्ट्र को पंप स्टोरेज का हब तैयार करने का निर्णय किया, क्योंकि हमारे पास गुजरात और राजस्थान जैसा रेगिस्तान नहीं है, तो हम सोलर में उतने बड़े इस प्रकार के प्लांट्स नहीं लगा सकते, लेकिन हमारे पास वेस्टर्न घाट है. हमने वेस्टर्न घाट को लिवरेज करते हुए अभी जो MOU किए और जो एक्टिव है और जिसमें हम लोगों ने कोई ना कोई सीढ़ी पार की है, ऐसे MOUs की जो संख्या है उसमें से जो बिजली का निर्माण होगा वो है 72,000 मेगावाट, 72,000 मेगावाट बिजली, और हम उसको 1 लाख मेगावाट तक ले जाएंगे. और आप जानते हैं पंप स्टोरेज ये बैटरी जैसा है, शुरू करिए और बंद करिए. ग्रिड स्टेबिलाईजेशन के लिए पंप स्टोरेज की सर्वाधिक आवश्यकता है.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात भारताने आणखीन एक यशोशिखर गाठलं आहे. WEFच्या अहवालानुसार भारताचा बेरोजगारी दर फक्त 2% असून युवकांना रोजगार देण्यात G20 देशामध्ये भारत अव्वलस्थानी ठरला आहे. वीज पुरवठ्याची विश्वासार्हता, आर्थिक स्थिरता आणि ऊर्जा संक्रमणात नवीन बेंचमार्क स्थापन केल्यामुळे महाराष्ट्र 93 गुणासह प्रथम क्रमांकावर आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना दिली माहिती.
मला अतिशय सांगताना आनंद वाटतो की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वतीनं, पॉवर मिनिस्ट्रीच्या वतीनं वेगवेगळ्या डिस्कॉम्सचं रेटिंग केलं जातं आणि आजच ते रेटिंग आलेलं आहे आणि त्या रेटिंगमध्ये महाराष्ट्राला ए रेटिंग मिळालेलं आहे. विशेषतः वेस्टर्न रिजन जे आहे, इथल्या ज्या पॉवर कंपनीज आहेत या सगळ्या सर्वोत्तम पॉवर कंपनीज समजल्या जातात. त्यात यावेळेस नंबर 1 वर महाराष्ट्र आलेला आहे. 100 पैकी 92 मार्क हे आपण त्या ठिकाणी मिळवलेले आहेत.
महान स्वतंत्र सेनानी, भूदान चळवळीचे प्रवर्तक भारतरत्न आचार्य विनोबा भावे यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी कोटी कोटी वंदन. स्वामी विवेकानंदांनी भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञानाची ओळख संपूर्ण विश्वाला आजच्याच दिवशी करून दिली. पूज्य स्वामी विवेकानंदांना आपली बातमीच्या माध्यमातून विनम्र अभिवादन आणि दिग्विजय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.